लग्न म्हणजे नवरदेव आणि नवरीच्या जीवनातला एक अविस्मरणीय क्षण असतो. लग्नाचा हा दिवस दोघांसाठी अगदीच खास असतो. मात्र अशाच एका लग्नामध्ये असं काही घडलं की अगदी हसत्या खेळत्या लग्नाच्या मांडवामध्ये रक्ताचा सडा पडला. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवरदेव तसेच नवरीच्या सात फेरे घेण्याची वेळ अवघ्या काही मिनिटांवर आलेली असतानाच लग्न मंडपामध्ये डीजेवर सर्व पाहुणे मंडळी आणि मित्रमंडळी नाचत होती. मात्र त्यानंतर डीजेवर एक असं गाणं वाजलं की त्यामुळे वधू आणि वराकडच्या पाहुणे मंडळींमध्ये वाद सुरू झाला आणि हा वाद इतका विकोपाला गेला की वधू आणि वराकडच्या पाहुणे मंडळींमध्ये अगदी हाणामारी सुरू झाली. आणि या धक्कादायक घटनेमध्ये वधूचा भाऊ असणारा अजय पासवान याला वराकडच्या पाहुणे मंडळींनी इतकी मारहाण केली की यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. तर त्याचा दुसरा भाऊ सत्यम हा गंभीर जखमी झालेला आहे. ही घटना उत्तर प्रदेशच्या देवरिया जिल्ह्यातील आहे. त्यानंतर मित्रमंडळींनी सत्यमला तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. तर दुसरीकडे वधूकडचा लग्नामध्ये आलेला एक नातेवाईक देखील या हाणामारीमध्ये गंभीर जखमी झालाय. मात्र डीजेवर वाजलेल्या एका गाण्यामुळं अगदी आनंदामध्ये सर्वजण नाचत असताना केवळ एका गाण्यामुळं त्यांच्यामध्ये वाद होऊन लग्न मंडपामध्ये अक्षरशः रक्ताचा सडा पडलेला होता.